नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. सरकारचा कारभार कसा चमत्कारिक असतो ना, त्याचं आज एक उदाहरण बघायला मिळालं. फक्त त्यातनं एवढंच सरकार म्हणू शकतं की आम्ही ज्यांचं नाव आत्ता चर्चेत आहे त्यांच्याकडची किमान अतिरिक्त जबाबदारी तर काढून घेतली आहे. मी बोलतोय श्री जालिंदर सुपेकर यांच्याबद्दल, जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत. ते आणि श्री अमित गुप्ता या दोघांनी मिळून कथितरित्या पाचशे कोटी रुपयापेक्षा अधिकचा घोटाळा घातल्याचा आरोप श्री राजू शेट्टी यांनी दोन महिन्यापूर्वी पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन केला होता. आणि त्या घोटाळ्यामध्ये राजू शेट्टी यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मेल करून, राज्याच्या मुख्य सचिवांना प्रत्यक्ष भेटून आणि राज्याच्या गृह विभागाच्या सचिवांना सुद्धा प्रत्यक्ष भेटून सांगितलं होतं की ह्या घोटाळ्याची चौकशी करा. पण राजू शेट्टी यांनी आम्हाला जी मुलाखत दिली त्याप्रमाणे या घोटाळ्याची काही चौकशी झाली नाही. बरं, तो साधासुद्धा घोटाळा नाही आहे, तो असा घोटाळा आहे की ज्या घोटाळ्याकडं बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की जी माणसं मरून गेलेली आहेत, ऑलरेडी मनानं मेलेलीच माणसं आहेत ती कारागृहातले बंदी, तर अशा माणसांसाठी केलेल्या खरेदीमध्ये ह्या मंडळींनी घोटाळा केला असा तो आरोप आहे, तो कथित आहे. पण आज ह्या सगळ्या संदर्भामध्ये, कारण तो घोटाळा काय त्याची ओ थोडीशी ओझरती माहिती मी तुम्हाला देईल, कारण त्याबद्दलचा सविस्तर असा व्हिडिओ मी ऑलरेडी केला आहे, जो व्हिडिओ श्री अंजली दमानिया यांनी ट्विट केला आणि त्यांनी आमचं कौतुकही केलं. अर्थात आम्ही नेहमी असं मानतो की जबाबदारीनं पत्रकारिता केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुणावरती टीका टिप्पणी करायची म्हणून नव्हे, तर समाजाला आमचं म्हणून जे काही काम आहे त्या कामातनं जर काही थोड्या बहुत प्रमाणामध्ये दिशा मिळत असेल तर ते करायला पाहिजे. तर आज काय झालं बघा, आज पुन्हा एकदा आनंद कसपटे म्हणजे वैष्णवीचे जे वडील आहेत त्या वडिलांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सन्माननीय वकील महोदयांनी काल हगवणेंच्या बाजूनं कोर्टामध्ये प्लीड करत असताना वैष्णवीच्या चारित्र्यावरती जे शिंतोडे उडवले त्याला ते म्हणाले की हे चूक आहे, तुम्हालाही मुली असतील वगैरे. पण पुन्हा तिथे प्रश्न आला तो जालिंदर सुपेकर यांचा की त्यांनी काही मदत केली आहे वगैरे का, तर ते म्हणाले की ते म्हणजे हगवणे कुटुंबातले सदस्य हे सुपेकरांचं नाव घेऊन आम्हाला धमकी देत होते. आता हे ऑन रेकॉर्ड आहे. पण आज पुन्हा काय झालं की सुपेकरांची नावाची चर्चा सुरू असतानाच माझ्या हातामध्ये आता महाराष्ट्र सरकारचा हा जो नवीन सरकारनं आत्ता आदेश जो काढला आहे त्या आदेशाची कॉपी आहे आणि त्या कॉपीमध्ये असं दिसतंय की सरकारने जालिंदर सुपेकर यांच्याकडे असलेले जे अधिकार आहेत ते काढून घेतलेत. आणि म्हणून मला असा प्रश्न पडला की आत्ता जेव्हा सरकार असं म्हणतं की ते एका उच्च पदस्थ पदावरती आहेत, उच्च पदस्थ पदावरती असलेल्या व्यक्तींनी कनिष्ठ पदाचा कारभार बघू नये असं सरकारला अपेक्षित आहे. ह्या याच्याप्रमाणे काय म्हटलंय बघा सरकार, कारागृह उपमहानिरीक्षक हे कारागृह विभागातील अत्यंत महत्त्वाचे व जबाबदारीचे पद आहे. सध्या कारागृह विभागाच्या कारागृह उपमहानिरीक्षक या संवर्गा या संवर्गात पाच पदे मंजूर आहेत. त्यापैकी दोन पदे भरलेली असून तीन पदं रिक्त आहेत. ठीक आहे. जालिंदर सुपेकर यांच्याकडे विशेष पोलीस महानिरीक्षक मुख्यालय कारागृह सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे, म्हणजे मी जे आता पुण्यात उभा आहे तिथला त्यांच्याकडे कारभार आहे. पण ते कोण आहेत? विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत जालिंदर सुपेकर साहेब. ते कारागृह आणि सुधार सेवा या विभागाचे आहेत. असं असूनही कारागृह उपमहानिरीक्षक या संवर्गातील पाच पदापैकी रिक्त असलेल्या तीन पदाचा, म्हणजे कुठल्या, नाशिक विभाग जो मध्य विभाग आणि छत्रपती संभाजीनगर, म्हणजे नाशिक त्याचा त्याला ते मध्य विभाग म्हणतात, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरचा पूर्व विभाग याचा अतिरिक्त कारभार त्यांच्याकडे आहे, कार्यभार त्यांच्याकडे आहे. आणि आता आज सरकारने जी आर असा काढला आहे की विशेष पोलीस महानिरीक्षक मुख्यालय कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे हे जबाबदारीच्या दृष्टीनं अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा महाराष्ट्र राज्य या पदानंतर महत्त्वाचं पद आहे. त्यामुळं श्री जालिंदर सुपेकर यांच्याकडे असलेला कारागृह उपमहानिरीक्षक या संवर्गातील तीन रिक्त पदांचा, जी मी आता सांगितली, तो प्रशासकीय दृष्ट्या त्यांच्याकडे अतिरिक्त कारभार ठेवणं योग्य नाही आहे आणि म्हणून तो त्यांच्याकडनं काढून घेतला आणि त्यांच्याकडचा अतिरिक्तचा कारभार <coughs> हा आता कुणाकडे दिलाय तर श्रीमती स्वाती साठे, ज्या कारागृह उपमहानिरीक्षक पश्चिम विभाग पुणे आहेत, त्यांच्याकडे नागपूरचा कारभार दिलाय. श्रीमती अरुणा मुकुटराव अधीक्षक नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह नाशिक, त्यांच्याकडे नाशिकचाच कारभार दिलाय, त्यांच्याकडे कार्यभार दिलाय. आणि वैभव आगे जे अधीक्षक आहेत मध्यवर्ती कारागृह नागपूर, त्यांच्याकडं कारागृह उपमहानिरीक्षक मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर याचा कार्यभार देण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे की एकतर तुम्ही आता हा निर्णय का घेतला, तो आता कशाशी जोडून बघितला जाईल, तो म्हणजे हगवणे आणि कसपटे कुटुंबाच्या ह्या सध्याच्या घटनेमध्ये जे नाव जालिंदर सुपेकर यांचं आलेलं आहे त्याच्याशी. दुसरा असा आहे की अंजली दमानिया यांनी जी ऑडिओ क्लिप दिली आणि ती समाज माध्यमातून व्हायरल झाली आणि त्यानिमित्ताने त्याच्या बातम्याही झाल्या. त्यानंतर पुन्हा एकदा तोच जुना घोटाळा जो पाचशे कोटी रुपयाचा कथित घोटाळा आहे त्याची चर्चा सुरू झाली, त्याच्याशी हे बघितलं जाईल. असं म्हटलं जाईल की सरकारने यांच्यावरती काहीतरी कार्यवाही केली किंवा कारवाई केली. खरं म्हणजे सरकारने यातनं काय साध्य केलंय तर अतिरिक्तचा कार्यभार असलेला दुसरा कार्यभार तीन जणांकडे देऊन टाकला. हे आधीच का केलं नाही असं सरकारला कोणीतरी आज प्रश्न विचारेल. आणि पुन्हा तेच की ज्या व्यक्तीच्या विरोधामध्ये त्यांनी कथितरित्या घोटाळा केलाय म्हणून दोन महिन्याभरापूर्वी चौकशी सुरू झालेली आहे आणि जी व्यक्ती अंजली दमानिया यांच्या मताप्रमाणे हा घोटाळा आपल्यावरती शेकू नये म्हणून ते प्रकरण दाबण्याच्या प्रयत्नात आहे, तर त्या मूळच्या चौकशीचं काय, जो कथितरित्या पाचशे कोटी रुपयाचा घोटाळा झालाय त्याचं काय? आणि हा घोटाळा साधा सुद्धा नाही आहे.
कैदी आहेत, ते मानसिकदृष्ट्या अक्षरशः मेलेले आहेत, कारण आयुष्याच्या एका अशा प्रसंगामध्ये जे नियमित कैदी नाहीत त्यांना वगळूनचं बोलतोय मी, की त्यांच्या हातातनं चुका घडतात आणि मग ते जेलमध्ये येतात आणि जेलमध्ये आल्यानंतर त्यांचं आयुष्य हे त्या चार भिंतीच्या आतमधलं आयुष्य आहे. मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे, त्याला समाजात राहायला आवडतं, तिथे तो राहणार नसेल तर तो एकांतवास आहे आणि तीच त्याच्यासाठी शिक्षा. म्हणजे जेलमध्ये खरं म्हणजे माणूस मरूच नये आणि जिवंतही राहू नये अशा पद्धतीचीच रचना असते बऱ्याच वेळेला. तर अशा कैद्यांसाठी बाजारातनं जे वेगवेगळ्या ठिकाणचे जिल्हा कारागृह आहेत त्यांनी टेंडर भरू नये अशी यंत्रणा तयार करून एकच एक माणसे माणसानं जो कोणीतरी भुतडा का काहीतरी नावाचा जळगावचा मनुष्य आहे त्यांनी टेंडर भरावा अशी यंत्रणा उभा करून एकच एक टेंडर भरलं गेलं आणि काय आव्वाच्या सव्वा दराने खरेदी झाली. म्हणजे ए वन दर्जाचा सगळा माल खरेदी केलाय, त्याच्यामध्ये काय फरसाण आहे, चप्पल आहे, बदाम आहेत, काजू आहे, मसाला आहे, मिरची आहे खायची, अंडरवेअर्स आहेत. तर या सगळ्या बाजारातनं उच्चतम दर्जाच्या कैद्यांसाठी खरेदी केल्या म्हणून दाखवल्या, प्रत्यक्षामध्ये त्या खरेदी केलेल्या वस्तू आणि कैद्याला दिलेल्या वस्तू याच्यामध्ये प्रचंड तफावत होती. म्हणजे खुद्द कारागृहाअंतर्गत जेव्हा चौकशी केली गेली तेव्हा असं लक्षात आलं की या वस्तू अत्यंत निकृष्ट दर्जाच्या आहेत, म्हणजे माणसं खाऊच शकत नाहीत अशा आहेत त्या. म्हणजे बदाम सडलेला आहे, घाणेरडा वास येतोय त्याला, काजू खाऊच शकत नाही, मिरची कुजलेली आहे, असे सगळे कैद्यांना खाऊ घातलं गेलं. आणि त्यातनं राजू शेट्टी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन तर सरळ एकशे दोन कोटी रुपयाचा घोटाळा दाखवला आणि का ते त्यांनी चार्टच तयार केला की इकडे खरेदीचे दर, इकडे प्रत्यक्षात बाजारातले दर आणि टेंडरमध्ये कशी खरेदी झाली यातली तफावत, त्यातनं ते एकशे दोन कोटीचं प्रकरण. आणि नंतर राजू शेट्टी यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं की हा पाचशे कोटीचा घोटाळा. आता अजूनही श्री अमिताभ गुप्ता यांचं नाव जे सतत या निमित्ताने चर्चेत येत आहे आणि त्या पाठोपाठ आता सुपेकर यांचं आहे, तर ह्या अधिकाऱ्यांची चौकशी कधी होणार आणि त्या चौकशीला पारदर्शी पारदर्शीपणानं ते कधी सामोरे जाणार हा खरा प्रश्न आहे. पण आज सरकार असं म्हणू शकतं की ज्यांचं नाव आत्ता ह्या वेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे अशा श्री जालिंदर सुपेकर यांच्याकडचा आम्ही कार्यभार काढून घेतला आहे आणि इतर तीन अधिकाऱ्याकडे दिलाय, कारण जालिंदर सुपेकर हे एका वरिष्ठ पातळीवरती असलेले अधिकारी आहेत, त्यांना अशा खाली कनिष्ठ दर्जाच्या अतिरिक्त अतिरिक्त कारभार बघायला लावणं हे काही बरोबर नाही. लॉजिकली पटतं तुम्हाला? थांबूया आपण.